हाय, हॅलो, नमस्कार.
कसे आहात तुम्ही? तर आज मी आणि Vivek निघालो आहोत Vivekसाठी एक दोन टी शर्ट घ्यायचे त्याची शॉपिंग करण्यासाठी. सो Vivekचं एक कस्टमरचं शॉप आहे, बरेचसे कस्टमर आहेत, पण हे शॉप फिक्स आहे जिथून तो खरेदी करतो, किंग चॉईस कामोठ्यामधलं. तिथे टी शर्ट्स वगैरे बघायला सुरू केले आम्ही, पण मला काय इतके खास वाटलेले नाही आहे आणि Vivekला पण काय एवढं खास वाटलेलं नाही आहे. आणि रेग्युलर घेण्यासारखे नेहमीच म्हणजे तो यूज करतो रेग्युलर, तर थोडं काही वेगळं हवं होतं आणि डिसेंट हवं होतं, कारण त्याला त्याच्या बँकेच्या कॉन्फरन्ससाठी हवं होतं Mangloreला घालण्यासाठी. मग तिथे नाही आवडलं. सो हे त्यांचंच दुसरं आहे जे आमच्या इथे आहे, सेक्टर एकवीसच्या समोरच आहे हे किंग चॉईस. त्यांच्या त्या शॉपमध्ये आलो. तिथे फायनली Vivekला एक टी शर्ट आवडलं, छान होतं, त्याचा फॅब्रिकही छान होता, डिझाईनही छान होतं.
Vivekला आता शर्ट म्हणजे टी शर्ट वगैरे घेऊन झालेलं आहे आणि इतकं बघितलं इतकं बघितलं पण एकच त्याला आवडलं, म्हणजे मला सुद्धा. तर आता बघू, घेतलं म्हणजे एक त्याने टी शर्ट घेतलंय. आणि माझी जुपी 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 एक वर्ष झालं माझ्या जुपीला, काल पंचवीस जूनला एक वर्ष झालेलं आहे.
सो घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि याचा अर्धा पार्ट तुम्हाला उद्या बघायला भेटेल.
गुड मॉर्निंग गाईज, कालचा अर्ध जे व्हिडिओ आहे तो मी आता कंटिन्यू करते. तर एक ट्रेनमध्ये वगैरे खायला त्याला आणि त्याच्या फ्रेंड्स लोकांना मठरी असते ना आपली खस्ता मठरी, ती बनवते. फर्स्ट टाइम बनवते, मला माहीत नाही कसं होणार आहे काय, पण त्याच्यासाठी म्हटलं मी त्याला मेथी पराठे बोलले, पण तो बोलला की नको म्हणजे कशाला उगाच त्रास घेते आणि आम्ही सतरा अठरा जण आहे, तुला खूप सारं बनवावं लागेल, तर नको तू काय बनवू वगैरे. तर त्याच्यासाठी
मी इथे बनवायला घेतलेलं आहे, मला नाही माहिती कसं होणार आहे काय होणार आहे. मी यूट्यूबला बघून ही रेसिपी पाहिलेली आहे आणि तो बनवायचा प्रयत्न करते आहे. सो त्याचा एकच फ्रेंड आणणार आहे मेथी पराठे. त्याच्याही बाई बायकोने सांगितलं की मी देते, पण तो मित्र म्हटला की नको, आम्ही एवढे जण आहोत, आम्ही बाहेरून काहीतरी छान ऑर्डर करू, तुम्ही नका काही त्रास करून घेऊ. म्हणजे ज्याने त्याने त्यांच्या त्यांच्या वाईफला सांगितलं. आणि ते तुम्ही बघू शकताय, मी प्रयत्न केलेला आहे, टेस्टी झालं, खूप सुंदर झालं होतं आणि अमेझिंग होतं, पण ते नरम झाले होते. I think मी त्याला जे करावं लागतं जे प्रॉपर ते नव्हतं केलं, तर पण टेस्टी झाले होते. Vivekने थोडेफार घेऊनही गेला. इथे मला हसायला याच्यामुळे आलं कारण की मी जे बनवायचा विचार केला तो प्लॅन पूर्ण फसला.
तर इथे मी खिचडी लावली आहे, मसाले भात लावलेला आहे. लाईटच Vivek बोलला Vivek बोलला त्याला काहीतरी लाईटच खायचं आहे, ट्रेनचा प्रवास आहे. तर Vivek चालला आहे Mangloreला, त्याच्या बँकेची कॉन्फरन्स आहे, दोन दिवस आहे, त्यासाठी तो चाललेला आहे. असं सर्व आहे.
आणि इथे माझी बॅग पण तयार आहे सोडून. बाय. ए मम्मीला फोन कर का तुझ्या.
चल का?
बाय.
हा, तू निघालीस की फोन कर.
हो बाय. Vivek गेलेला आहे, Vivek गेलेला आहे, निघालाय तो. आता मला अजिबात करमणार नाहीये. तर मी सुद्धा मम्मीकडे जाणार आहे, कारण मी कधीच एकटी राहिलेली नाहीये. म्हणजे Vivek पण मला कधी सोडून कुठे गेलेला नाहीये. आणि चांगलं वाटतंय गेलाय तो, पण त्यांच्या बँकेतून कॉन्फरन्स आहे बँकेची, म्हणजे सर्व स्टाफ येणार आहे त्याचे, जे नवी मुंबईमधल्या ब्रांचमधले, पुण्याला होता तिकडच्या ब्रांचमधले सर्व लोक आहेत. आणि इथून नवी मुंबईमधून जवळजवळ सतरा ते अठरा लोक आहेत त्याचे फ्रेंड्स. आणि आज जाणार आहे Vivek, म्हणजे सत्तावीस. तर आज दुपारी ट्रेन एक्सप्रेस, तर तो इथून चार वाजता निघणार, म्हणजे तो उद्या दुपारी बारा किंवा अकरा साडे अकराला, पण तो उद्या नेक्स्ट डे पोहोचणार आहे. त्या दिवशी त्यांचं एक कॉन्फरन्स आहे, नेक्स्ट डे पण एक कॉन्फरन्स आहे, संडे, सॅटर्डे संडे. आणि संडेला तो रात्री तिथून कॉन्फरन्स झाल्यावर सरळ ट्रेन पकडणार आहे आणि इकडे मुंबईला येणार आहे. तर तिथूनही ट्रेनचंच बुकिंग आहे, इथूनही आहे. तर खूप जास्त मिस करणार आहे मी त्याला. तर Vivek निघाला आहे, त्याचा प्रवास खूप छान होऊ देत. आणि छान आहे, म्हणजे सर्व मित्र आहेत त्याचे, सर्व काही आहे. तर आता मी पण निघतीये मुलुंडला जाण्यासाठी मम्मीकडे. थोडंफार घरातलं आवरायचं आहे. विवेकनी मी जेवण केलं ते भांडी वगैरे सर्व मी घरातलं आवरून निघते. तर बोलते मी तुमच्याशी. खूप वेगळं वाटतंय, पण ठीक आहे, हरकत नाही आहे, काम आहे तर त्याला जाणं आहे. तो Vivek गेला जसं मी तुम्हाला सांगितलं, आणि मी मुलुंडला जाणार होती, पण तो प्लॅन अचानक माझा कॅन्सल झाला. कारण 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 माझ्या मैत्रिणींच्या डोक्यात आलं की आज आम्ही तुझ्या घरी येतो. सो त्या दोघी माझ्या बेस्ट फ्रेंड आहेत. आमचा ॲक्च्युली परवा सॅटर्डेला भेटायचा प्लॅन होता, पण अचानक त्यांचं ठरलं की अरे आम्ही तुझ्याच घरी येतो ना, आम्हाला यायचं होतं. कारण का खूप टायमापासून तीन वर्ष झाले मी इथे राहते, त्यांनी यायचं होतं, आज येणार नेहमी येणार, म्हणजे असं काही ना काही चालू असायचं, येणार येणार येणार. पण मग फायनली तो दिवस आज आलेला आहे आणि त्या दोघी आज येत आहेत. तर आम्ही छान गप्पा करणार आहोत, छान चिल मारणार आहोत.
खूप टायमाच्या आमच्या गप्पा होत्या. लास्ट नोव्हेंबरमध्ये भेटलेलं, तर आता मुहूर्त लागलेला आहे आमच्या भेटायचा. सो त्या येणार आहेत, तर मी तुम्हाला दाखवते पुढे. आणि हो, त्या दोघी आल्यावर उद्या आम्ही तिघी सोबत मुलुंडला जाणार आहोत, कारण का दोन दिवस अजून विवेक नाही आहे, तर मग मी एकटी नाही इथे राहू शकत. सो मधुरा आणि रुपालीसोबतच मी मुलुंडला उद्या जाणार आहे. सकाळीच आम्ही निघू, कारण का रुपालीला तिचे याचं काय बोलतात जॉब आहे तिचं, तिचे पी टी असतात, बरेच काही असतं तिचं, त्याच्यामुळे तिला मॉर्निंगला निघणं आहे, त्याच्यासोबतच आम्ही निघू पॉसिबल झालं तर, नाही तर आम्ही छान आमच्या झोप दोघी काढू आणि त्यानंतर निघू. तर भेटते मी नंतर, बाय. रुपाली आलेली आहे, मी ब्लॉग.
सो इथे मधुरा पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्या दोघी माझ्या बेस्ट फ्रेंड आहे. त्यानंतर आम्ही छान रील्स वगैरे शूट केले, छान मज्जा मस्ती केली, खूप साऱ्या गप्पा केल्या आणि जेवण वगैरे ऑर्डर केलं, जेवण वगैरे केलं. रात्रभर आमच्या गप्पा चालू होत्या खतरनाक. अक्षरशः रुपालीला पण नेमका फोन आला की उद्या तिला पीटीला जायचं नाही आहे. सो आम्ही छान एन्जॉय केला, रात्री झोपलो, सकाळी उठलो, तुम्ही बघू शकताय झोप छान आमची झालेली आहे. तीही आम्ही छान फ्रेश झालो आणि दुपारी जायला निघालो. आणि त्यानंतर आम्हाला खूप जास्त भूक लागलेली, तर ठरवलं आपण हॉटेलमध्ये जाऊन छान जेवण करूया तिघी खूप दिवसानंतर. तर इथे रुपाली आहे आणि इथे माझं असंच उगाच काहीतरी चाललेलं आहे. आणि मधुराने छान जेवण ऑर्डर केलं.
आता आहे ना दोन मिनिटांनी मधुराचं फाउंडेशन प्रत्येकासाठी बोलू असं वाटतं माहिती.
सो आम्ही मुलुंडला जायला निघालो आहोत.
मधुराशी का लपली? तो फायनली मी आली आहे मुलुंडला. रुपाली ठाण्यावरून गेली आणि मधुरा पण वेस्टला आली आहे, पण तिचं काही काम होतं त्याच्यासाठी ती गेली. आणि मी आता मी वाट बघतेय तायडीची, ती येणार आहे. माझ्या तायडीचा वेट करते, ती अजून आलेली नाही. आणि मी इथे तुम्ही बघू शकते बसून घेतलेलं आहे. काय माहिती आता ती कधी येईल. छान आमचं गेट टुगेदर झालं, अचानक भयानक प्लॅन झाला, पण जो पण झाला एकदम भारी झालेला आमचा प्लॅन.
सो इथे पाव आणि फरसाण घेतलं, कारण घरी जाऊन छान मिसळचा बेत होता. सो आम्ही घरी पोचलो.
सो मी घरी पोचलेली आहे मम्मीकडे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बाय.